श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जून, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे sankashtichaturthi. जेव्हा sankashtichaturthi ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि त्याच चतुर्थीला अंगारकी sankashtichaturthi असं म्हटलं जातं. या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, म्हणून या दिवशी व्रत केलं जातं. या दिवशी जो व्यक्ती व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षातील सर्व संकष्टी चतुर्थीचं फळ मिळतं. हे व्रत केल्याने कुंडलीतला मंगळ ग्रह जो आहे तर तो मजबूत होतो, मंगळ दोषाचा त्रास दूर होतो. या दिवशी श्री गणेश चार मस्तक आणि चार हातांच्या रूपात असतात, यामुळे गणेश तत्व हे पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या सेवेसोबतच काही प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. वास्तुशास्त्रामध्ये असे अत्यंत प्रभावी उपाय सांगितले गेलेले आहेत, जे आपण या दिवशी केले त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपल्याला एकवीस तांदुळाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल, घरामध्ये भरभराट होईल, घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? आपल्या घराची भरभराट होण्यासाठी हा उपाय करणार आहे. घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, घरामध्ये आलेली लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, आलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ व्हावी, घरातील लक्ष्मी ही घरातून बाहेर जाऊ नये, त्याचबरोबर घरातील गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होऊन आपल्या मनातील कितीही जुनी कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी हा उपाय आपण करणार आहेत. हा उपाय घरामध्ये केल्याने घरातील आजारपण, त्याचबरोबर घरातील इडापिडा, संकट, अडचणी हे दूर होतील आणि बाप्पांची विशेष कृपा ही आपल्या कुटुंबावरती कायम राहील. हा उपाय तुम्हाला संपूर्ण दिवसामध्ये कधीही करायचा आहे, परंतु उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला उद्या बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाचं फूल, तसेच दुर्वा अर्पण करायचे आहेत, मोदकाचा नैवेद्य किंवा तुम्ही मोतीचूरचे लाडूसुद्धा अर्पण करू शकता. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अगदी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही घरात करू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये केला तरीसुद्धा चालेल, परंतु अंगारकी संकष्टी आहे यामुळे दिवशी मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी राहील.
यामुळे तिथे आपल्याला उपाय करणं शक्य होणार नाही. म्हणून तुम्ही घरातल्या घरात हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल, तिथे जास्त गर्दी होत नसेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करा. कारण मंदिरामध्ये जी सकारात्मकता असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. कारण मंदिरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने, चांगल्या हेतूने आणि चांगल्या विचाराने येत असतो. मंदिरामध्ये सतत आरती, मंत्र, जप तप होत असतात. यामुळे तिथली निगेटिव्हिटी ही संपूर्णपणे नष्ट असते आणि तिथे एक सकारात्मकता असते, सकारात्मक लहरी असत्या. यामुळे तिथे आपण जे काही सेवा आणि उपाय करतो त्याचा शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर मंदिरामध्ये करा किंवा तुम्ही घरी केला तरी चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले हे तांदूळ घेऊ नका. जर तुम्ही खराब तांदूळ ह्या उपायासाठी वापरले तर तुम्हाला याचं कुठलंच फळ प्राप्त होणार नाही. यामुळे जेव्हा तुम्ही कोणत्या सेवा करता किंवा उपाय करता त्यावेळी त्यामध्ये तुम्ही ज्या वस्तू वापरतात त्या अखंड वापरायला सुरुवात करा. अखंड वस्तू वापरल्याने आपल्याला अखंड फळं प्राप्त होत असतं. एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावर थोडंसं हळदी आणि कुंकू टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्या आपल्याला अक्षदा बनवायच्या आहेत. म्हणजे पांढरे तांदूळ तुम्हाला लाल पिवळे बनवून घ्यायचे आहेत. देवघरामध्ये बाप्पांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहेत आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. एकवीस तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचे आहेत. हातात घेतल्यानंतर तुमची मूठ बंद करायची आहेत, उजव्या हाताची. मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुमची जी पण काही इच्छा असेल ती बाप्पांना तुम्हाला अगदी मनोभावेने श्रद्धेने सांगायची आहेत. यानंतर तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी गणपती अथर्वशीर्षमचं पठण हे अतिशय प्रभावी सेवा आहेत. यामुळे तुम्ही ही एक सेवा करायची आहेत. शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहेत. यानंतर गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे तर ते तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. संकटनाशक स्तोत्र तुम्ही पठण केल्याने घरावर येणारे सर्व संकट जे आहेत तर ते दूर होतात, संकट टळतात आणि कुटुंबाची प्रगती होते. ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस तांदूळ जे आहेत तर ते एका वाटीमध्ये टाकायचे आहेत. त्या तांदळातला एक तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर ना ओम गण गणपते नमः असं म्हणत इच्छा व्यक्त करत तो तांदूळ तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा, हातात ठेवायचा, ओम गण गणपते नमः असं म्हणत इच्छा व्यक्त करायची आणि दुसरा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचा. असं तुम्हाला एकवीस वेळा मंत्र म्हणायचा. हे एकवीस तांदूळ तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ तुम्ही अर्पण केल्यानंतर ना संपूर्ण दिवस तुम्हाला तिथेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी बुधवार आहे, बाप्पांना समर्पित असणारा वार आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ते एकवीस तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत, एक पुडी बांधायची आहेत आणि हे तांदूळ नेहमी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहेत किंवा तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता.
हे तांदूळ आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येणार नाहीत. आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल, घराची भरभराट होईल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथल्या तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा ही पुडी ठेवू शकता. ही पुडी आपल्यासोबत ठेवल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल, आपले सर्व कामं मार्गी लागतील. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की उद्याच्या दिवशी करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.